तर हा आमचा गुडवे परिवाराचा फार्म आहे. तर हे जे समोर दिसतंय ते आपलं शेत आहे. या ठिकाणी आमची काही पाण्याची व्यवस्था नाही, पण 3 वर्षापूर्वी आम्ही एक तुरीचं पीक घेतो, ते सुद्धा असंच डोक्यावरून फिरलं होतं, खूप चांगलं पीक आलं होतं. त्यामुळे यावर्षी एक अंदाज केला का अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, म्हणून मग फक्त तूरच केली प्रत्येक ठिकाणी मी. आता आमच्या भाऊबंधांनी या ठिकाणी सोयाबीन केलं होतं, ते सोयाबीन पाण्याखाली वायाला गेलं. बरं, त्यांच्याकडं लहान लहान क्षेत्र असल्यामुळे त्यांना हे करणं भाग आहे. आता त्या या ठिकाणी त्यांनी मका केलेली आहे, शेजारी गवताचं पीक केलेलं आहे आणि ही जमीन इतकी जोरात चांगली आहे पिकण्यासाठी की जबरदस्त, म्हणजे दरवर्षी या ठिकाणी हमखास उत्पन्न येतं. पाऊस जरी कमी झाला तरी या ठिकाणी या ठिकाणची शेतीच अशी आहे, खाली गोटे असल्यामुळं मॉइश्चर धरून राहते, ओलावा धरून राहते. त्याच्यामुळं मॉइश्चर स्ट्रेस जो म्हणतो ते सुद्धा ही ओलावाचा कमी ओलावा जरी असले तरी या ठिकाणची पिकं भन्नाट येतात. आता या ठिकाणी बघा, हे सगळं पूर्ण पावसावरच पीक आलेलं आहे आणि हे पीक जवळजवळ आपलं सोयाबीन कसं आता यावेळेस काढून घेऊन दुसरं पीक केलं, परंतु हे जवळजवळ जानेवारीमध्ये पीक निघेल आमचं. तर आता या फ्लावरिंग स्टेजला आहे ते, फ्लावरिंगनंतर शेंगा लागतात, त्यावेळेस जर काही कीड वगैरे झाली तर मग ड्रोन कॅमेऱ्याने आम्ही ते ड्रोन मार्फत आम्ही फवारणी करणार आहोत आणि मग त्यानंतर फायनल पीक काढणार आहोत. तर मला आता अशी खात्री आहे की हे पीक आपलं जवळजवळ ओके झालेलं आहे. तरी पण समजा दुर्दैवाने जर निसर्ग आपत्तीने जर काही झालं तर ते संकट आपल्याला, कारण निसर्गाचा कोप हा सगळीकडेच यावर्षी झालेला आहे. आता आज आपण मराठवाड्यातही पाहतोय किती परिस्थिती दयनीय आहे. आत्ताच आम्ही यालाही पाहिलं, निर्मळ पिंपरीलाही त्या लोकांची शेतं संपूर्ण पाण्यामध्ये आहे. तरी शेती ही शाश्वत राहिलेली नाही, परंतु आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते आपल्या देशाकडं आपत्ती व्यवस्थापनाच्या बऱ्याचशा योजना आहेत. तर वेळेवर जर आपण दखल घेतली तर या संकटावर आपण मात करू शकतो. तर माझं म्हणणं असं आहे की आता मी एक पूर्वी अधिकारी राहिलो ना माणूस, पण ही जी वडिलोपार्जित शेती आमची ही आपण करावी असं आता या वयात वाटायला लागलं आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा ही एक प्रेरणा राहील का हा माणूस आज 70च्या वयामध्ये सुद्धा शेती करतोय आणि टेक्निकली करतोय. आता या ठिकाणी माझ्याकडे ट्रॅक्टर नाही, जनावरं नाही, तरीही पण मी सगळे विकत करून घेतो. आता या ठिकाणी पाण्याची जरी यदाकदाची आवश्यकता पडली तर मी शेजाऱ्याच्या मदतीने त्यालाच काही रोजगार देऊन त्याच्याकडनं पाणी भरून घेऊ शकतो आणि हे माझं पीक यशस्वी करू शकतो. तर शेतकऱ्यांना माझं एकच आवाहन आहे की बाबांनो, जरी किती कठीण परिस्थिती आली तरी आत्महत्यासारखे घातक निर्णय घेऊ नका, कारण ह्या आपत्ती वारंवार येणाऱ्या आहेत, त्या काही सांगून येत नाहीत. तर संकटांना सामोरं जाण्यासाठी आपण सज्ज राहावं. आणि आता जरी खरीपाची पिकं गेली असली तरी रब्बीच्या पिकासाठी पिकं आपल्याला चांगल्या प्रकारे येतील अशी मला खात्री वाटते.